धर्म परिषदेमध्ये माझ्या भारतीय संस्कृतीचा तेजमान तेजस्वी सांगणाऱ्या स्वामी विवेकानंदांचा महाराष्ट्र. जर तुमच्याकडे 2 रुपये असतील तर 1 रुपयाचं पुस्तक घ्या आणि 1 रुपयाची भाकरी घ्या. 1 रुपयाची घेतलेली भाकरी तुम्हाला जगण्यास मदत करेल, पण 1 रुपयाचं घेतलेलं पुस्तक तुम्हाला का जगायचं हे सांगून जाईल. अशी यशस्वीतेची धडे गिरवायला शिकणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा महाराष्ट्र. स्वातंत्र्यासाठी पहिली ठिणगी पेटवणाऱ्या आद्य क्रांतिवीर राजे उमाजी नाईक यांचा हा महाराष्ट्र. आणि तुमचं माझं सर्वांचं एवढं मोठं अहोभाग्य आहे की या वैभवशाली महाराष्ट्रामध्ये तुमचा आमचा जन्म झालाय. हे तुमचं माझं सर्वांचं अहोभाग्य एवढं लक्षात ठेवा. आणि आज प्रथमतः जय मल्हार सेवा समितीचं पहिल्यांदा मला कौतुक करावंसं वाटतं. आणि का कौतुक करावंसं वाटतं? आज महाराष्ट्रभर फिरतो बरं का. आज महाराष्ट्रभर फिरत असताना एखादे चांगले विचार आपल्या समाजाला द्यावेत आणि यातून समाजाची उन्नती व्हावी, समाजाची प्रगती व्हावी असे कार्यक्रम ठेवणारी आता मंडळी हातावरच्या बोटावर मोजण्या इतपत राहिलीत बरं का. परवा काय झालं, माझा पुण्याचा कार्यक्रम आवरला आणि स्वारगेटवरून उभा राहिलो. काळजीपूर्वक ऐका बरं का, कौतुकास्पद मंडळी ती. परवा पुण्याचा कार्यक्रम आवरला, स्वारगेटवरून उभा राहिलो आणि स्वारगेटवर एक समोर गजरेवाला गजरे विकत होता. आता खरं तर माझं त्या गजरेवाल्याकडे लक्ष जाणं काही गरजेचं नव्हतं, कारण माझं अजून काय लग्न झालं नाही. बघून वाटत नाही कारण माझं वय 25 आहे. पण महाराष्ट्रातला एकही जिल्हा आणि एकही तालुका राहिला नाही की ज्या तालुक्यामध्ये, त्या जिल्ह्यामध्ये हा पोट्टा पोचला नाही. आज परवा काय झालं, तर स्वारगेटवर गजरेवाला गजरे विकत होता. त्यानं समोर पाठी ठेवली होती, पाठीवर गजरे ठेवले होते आणि ते गजरेवाला जोर जोरात ओरडत होता, ओ ताई गजरा घ्या, 1 महिना सुकणार नाही. आता मला समजाना असा कुठला गजरा आणलाय की जो गजरा 1 महिना सुकणार नाही. गजरा म्हणजे माझ्या माता भगिनींच्या काळजाचा विषय. पहिली पाटी रिकामी झाली, लोकांना सरळ सरळ खोटं बोलत होता. दुसरी पाटी वर ठेवला, जोर जोरात ओरडायला लागला, ओ ताई गजरा घ्या, 1 महिना सुकणार नाही. ओ काकी गजरा घ्या, 1 महिना सुकणार नाही. ज्यांनी आपल्या बायकोला गजरा नेला नाही अशा लोकांनी बायकोला गजरा नेला का? एकदा गणपतीला गजरा आणला की घटस्थापनेपर्यंत बघायचं कामच नाही. ज्यांनी आपल्या बायकोला गजरा बंद करा, ज्यांनी आपल्या बायकोला गजरा नेला नाही अशा लोकांनी बायकोला गजरा नेला. दुसरी पाटी संपली, तिसरी पाटी वर ठेवला, जोर जोरात ओरडायला लागला, ओ ताई गजरा घ्या, 1 महिना सुकणार नाही. ओ काकी गजरा घ्या, 1 महिना सुकणार नाही. तेवढ्यात एक समोरून मॅडम चालल्या होत्या, त्या मॅडमांना तो हात करून म्हणतोय, ओ मॅडम गजरा घ्या, 1 महिना सुकणार नाही. तशा मॅडमही म्हणाल्या, दादा मागच्या महिन्याचा अजून तसाच आहे. म्हणजे सगळीकडे वातावरण म्हणले साहेब हे चालू आहे, कोण कोणाला बुडवतंय, कोण कोणाला मातीमध्ये घालतंय. पण आज ही तरुणाई आज तुम्हाला विचार पेरणारे कार्यक्रम राबवते, ही अभिमानास्पद बाब आहे, एवढ्या लक्षात.
आणि लोक मला विचारतात की एवढा मोठा हा महाराष्ट्र, एवढ्या मोठ्या महाराष्ट्रामध्ये एवढं मोठं हे पनवेल आणि एवढ्या मोठ्या पनवेलमधल्या या छोट्याशा या कॉलनीमध्ये इथल्या लोकांना आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक, बहिर्जी नाईक, छत्रपती शिवाजी महाराज आणि आपल्या संस्कृतीचा इतिहास सांगून याचा फायदा देशाला काय होणार आहे? एवढ्याशा लोकांना सांगून याचा फायदा देशाला काय होणार आहे? त्या लोकांना मी आवर्जून सांगू इच्छितो की एका ठिकाणी आग लागली होती, एका ठिकाणी आग लागली होती आणि एक चिमणी तलावामध्ये जायची, चोचेमध्ये पाणी घ्यायची आणि आगीवर नेऊन टाकायची. चिमणी होती, छोटीशी होती, पण आग लागली होती. आग लागलेली चिमणीला पाहवत नव्हती. ती चिमणी तलावामध्ये जायची, चोचेमध्ये पाणी घ्यायची आणि आगीवर नेऊन टाकायची. आणि त्या चिमणीची धडपड एका कावळ्यानं बघितली. सगळीकडे कावळे असतातच, नको तिथं तोंड घालणारे. ती चिमणीची धडपड एका कावळ्यानं बघितली आणि तो कावळा चिमणीला म्हणाला, अगं चिमणे, तू आहेस केवढी, तू तलावामध्ये जाणार किती, तू तलावामध्ये गेल्यावर तुझ्या चोचेमध्ये पाणी मावणार किती आणि तुझ्या चोचेमध्ये मावलेलं पाणी चिमणे तू आगीवर नेऊन टाकणार किती. अगं चिमणे, तिकडं वनवा पेटलाय ग, तिकडं जंगल जाऊन खाक होतय, तुझ्या एवढ्याशा चोचीतल्या पाण्यानं ती आग नाही विझणार, कशाला धडपड करतेस? सगळीकडे विकृतीचं वातावरण चालू आहे. त्या विकृतीच्या वातावरणामध्ये संस्कृती पेरणारे तुम्ही आम्ही चिमणी सारखेच आहोत. पण ती चिमणी कावळ्याला म्हणाली, हे बघ कावळ्या, मी तलावामध्ये किती जाते, मी तलावामध्ये गेल्यावर माझ्या चोचेमध्ये किती पाणी मावतं आणि माझ्या चोचेमध्ये मावलेलं पाणी मी किती आगीवर नेऊन टाकते आणि मी टाकलेल्या पाण्याने आग किती विझते मला माहिती नाही, पण ज्या दिवशी आगीचा इतिहास लिहिला जाईल त्या दिवशी आग लावणाऱ्यांमध्ये नाही तर आग विझवणाऱ्यांमध्ये माझं नाव लिहिलं जाईल, म्हणून मी धडपड करते. आज एवढंच सांगतो, संस्कृती पेरण्यामध्ये, संस्कृती जपण्यामध्ये आणि यांची विचारधारा सर्वांच्या पर्यंत पोहोचवण्यामध्ये या तरुणांचं नाव लिहिलं जाईल एवढं मला निश्चित माहिती आहे. आणि विषयाकडे वळत असताना साहेब, आज तुम्ही एवढी सगळी मंडळी एकत्रित आला, एवढी मोठी मोठी लोक इथे एकत्रित आलेत, काय बोलायचं आणि काय बोलू नये हेच मला कळणार झालंय. कारण एवढी परिसासारखी मंडळी एकत्रित आली, आज तुम्ही सगळ्यांनी या सगळ्यांचा सत्कार केला. खरं तर कौतुक करणाऱ्यांचं कौतुक, चांगलं काम करणाऱ्यांचं कौतुक व्हावं या मताचा मी आहे, पण कौतुक करणाऱ्यांचं पहिल्यांदा कौतुक व्हावं या मताचा मी आहे. छत्रपती शिवाजी राजांनी, बरं टाळ्या वाजू वाटलं तर जोरात वाजवा, उगाच लाईट गेल्यासारखं नको. इथे जीएसटीचे अधिकारी वगैरे आले, साहेब जीएसटी सगळ्याला घातल्या, टाळ्यांना अजून घातला नाही.
त्यामुळं त्यांनी काय लगेच जीएसटी घालणार नाही, त्यामुळे वाजू वाटलं तर जोरात वाजवा, ठीक आहे. तर कौतुक करणाऱ्यांचं कौतुक व्हावं या मताचा मी विषयाकडे वळत असताना सुरुवातीला सांगतो, छत्रपती शिवाजी राजांनी हे हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. शिवाजी राजांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, हे ढाल आणि तलवारीच्या बळावर केलंय, पण त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य कौतुकेच्या थापेवर सुद्धा निर्माण केलंय, हे मात्र आम्हाला मान्य करावं लागलं पाहिजे. आणि कसं केलंय? आदिलशाहच्या एका सरदारानं पुण्यामध्ये नांगर फिरवला होता गाढवाचा आणि सांगितलं होतं की जो कोणी या पुण्यामध्ये शेती करेल त्याचा विध्वंस करण्यात येईल. आणि मासाहेब जिजाऊ पुढे झाल्या. ज्या आदिलशाहच्या सरदारानं पुण्यामध्ये गाढवाचा नांगर फिरवला होता, त्याच पुण्यामध्ये मासाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवाजीराजांच्या हस्ते सोन्याचा नांगर फिरवला, तिथली जमीन नांगरली आणि घराघरामध्ये बातमी पोचली, अरे कोणीतरी आहे, अरे कोणीतरी आहे आपलं रक्षण करणारा कोणीतरी आहे. आणि सगळी मंडळी शेतीला लागली, अगदी शेती बहरली फुलली आणि तेवढ्यात एक घात झाला. रान जनावरांनी सगळं शेत निस्तानाबूत करून टाकलं. शेतकरी आले मासाहेबांच्याकडे, मासाहेब तुम्ही पुण्यामध्ये सोन्याचा नांगर फिरवला, आमचं रक्षण केलं. त्यानं सांगितलं होतं की जो कोणी शेती करेल त्याचा विध्वंस करण्यात येईल. मासाहेब तुम्ही पुढे ठाकलात, पण रान जनावरांनी सगळं शेत निस्तानाबूत करून टाकलंय, काय करावं? आणि मासाहेबांनी दवंडी धाडली की जो कोणी रान जनावरांची शिकार करेल त्याला सोन्याचं कडं बक्षीस म्हणून दिलं जाईल. आणि दवंडी आता घराघरापर्यंत पोहोचली, दवंडी गावागावापर्यंत पोहोचली. घरामध्ये बसलेली तरणी ताट पोरं बघता बघता शेतामध्ये जाऊ लागली, बघता बघता रान जनावरांची शिकार करू लागली आणि रान जनावरांची शेपूट कापून ती मासाहेबांना दाखवायला घेऊन येऊ लागली आणि सोन्याचं कडं बक्षीस म्हणून मिळवू लागली. आणि एके दिवशी रात्री 1:30-2चा सुमारास होता आणि रात्री 1:30-2 वाजता एक 16-17 वर्षाचं त्यांना ताट पोरग आता गळ्यामध्ये मेलेलं रान जनावर अडकून मासाहेबांच्या लाल महालाच्या बाहेर आलं होतं. तिथल्या रखवालदाराला सांगत होतं, अरे मला मासाहेबांना भेटायचं. रखवालदार म्हणला, 1:30ची वेळ आहे, मासाहेब झोपले असतील आता. नाही, मला भेटायचं आहे मासाहेबांना. अरे मासाहेब झोपलेत. या दोघांचं बोलणं ऐकून झोपलेल्या मासाहेब जिजाऊ बाहेर आल्या. रखवालदाराला विचारलं, काय झालंय? त्यावेळी तो रखवालदार सांगू लागला, मासाहेब हा म्हणतोय की तुम्हाला भेटायचं आहे. आणि ती गळ्यामध्ये रान जनावर अडकवलेले पोरग सरदेशी पुढे आलं, मासाहेबांना मुजरा केला आणि मासाहेबांना म्हणतोय, मासाहेब मासाहेब तुम्ही दवंडी धाडली होती नव्ह का की जो कोणी रान जनावरांची शिकार करेल त्याला सोन्याचं कडं बक्षीस म्हणून दिलं जाईल. मासाहेब अख्ख्या रान जनावरच घेऊन आलोय.
मासाहेब म्हणतात, अरे आम्ही दवंडीमध्ये सांगितलं होतं की जो कोणी शेपूट कापून घेऊन येईल त्याला सुद्धा आम्ही सोन्याचं कडं दिलं असतं, तू अख्खं रानजनावर घेऊन आलायस. तसं पोरग म्हणाला, मासाहेब ते ध्यानातच राहिलं राहिलं नाही बरं का मासाहेब. मग मासाहेब द्या ना, द्या ना मला तुमच्या कौतुकाची थाप. असे मासाहेब म्हणतायत, एक विचारू का, रात्रीची 1:30 वाजले, जर सकाळी आला असतास तर तुला आम्ही सोन्याचं कडं बक्षीस म्हणून दिलं नसतं का रे? हे उद्गार मासाहेबांच्या तोंडातून बाहेर आले आणि हे उद्गार पोराच्या कानावर पडले आणि पोराचे डोळे पाणावले आणि पोरग मासाहेबांना म्हणताय, मासाहेब, मासाहेब सोन्याचं कडं बक्षीस म्हणून मिळावं म्हणून नाही आलो मासाहेब, मासाहेब तुम्ही एखादं सोनं द्याल म्हणून नाही आलो मासाहेब, मासाहेब तुमच्या कौतुकाची थाप माझ्या पाठीवर पडावी ना म्हणून इथं आलो मासाहेब. मासाहेब तुमच्या कौतुकाची थाप आम्हाला हजारो तीन सबळ देते मासाहेब, फक्त कौतुकाची थाप तुमच्या आमच्या पाठीवर पडावी म्हणून इथं आलो मासाहेब. मासाहेबांनी त्या पोराला जवळ घेतलं, पदराने डोळे पुसले आणि विचारलं, नाव काय रे तुझं? तसे पोर म्हणाले, ताना, ताना मालुसरे, उमरठ गावचा जी. त्या दिवशी तानाजी मालुसरे मासाहेबांचा जो झाला तो कोंढाण्यावर धारातीर्थी पडूपर्यंत तो अखेर मासाहेबांचा बनून राहिला. काय दिलं होतं मासाहेबांनी? फक्त कौतुकाची थाप या तानाजीला मोठं करून गेली. आज तुम्ही सर्वजण या छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन हीच कौतुकाची थाप या सगळ्यांच्या पाठीवर टाकता, ही अभिमानास्पद बाब आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि बहिर्जी नायकांचा आणि राजे उमाजी नायकांचा इतिहास आज तुमच्या समोर ठेवत असताना, आज बहिर्जी नाईक आणि राजे उमाजी नायकांचा इतिहास तुम्हाला सांगत असताना नेमके बहिर्जी नाईक होते कोण? हे सगळे हिंदवी स्वराज्य निर्माण झाले. दादा, दादा वाटू नको. बहिर्जी नाईक आणि राजे उमाजी नाईकांचा इतिहास आपल्या समोर ठेवत असताना नेमके बहिर्जी नाईक होते कोण? छत्रपती शिवाजी महाराजांनी हे हिंदवी स्वराज्य निर्माण केलं हे कशाच्या बळावर? छत्रपती शिवाजी महाराज अशी 4-5 वर्षाची चड्डी लोंगोटीची पोरं एकत्र करून दूरवरच्या दाट झाडीमध्ये पोरांना तलवारबाजीचं आणि युद्धाचं प्रशिक्षण देण्यासाठी जात होते. पण बाहेर कोणाला कळणार नाही अशा बेतानं आतमध्ये पोरांना तलवारबाजी, भालाफेक, घोडेस्वारीचे शिक्षण दिलं जात होतं आणि बाहेरच्या झाडावर एक पोऱ्या उभा करून ठेवलेला असायचा आणि त्या पोराला सांगितलेलं असायचं की कुणीतरी अनोळखी येताना दिसलं की तू फक्त खुणेचा आवाज कर, आम्ही आतली तलवार शस्त्र लपवून ठेवतो आणि लगेच विटदांडूचा खेळ सुरू करतो. का? आतमध्ये स्वराज्य आकार घेत आहे, आतमध्ये मावळे तयार होत आहेत, आतमध्ये मावळ्यांना तलवारबाजी, भालाफेक, घोडेस्वारी शिकवली जाते, हे बाहेर कुणाला कळू नये म्हणून बाहेरच्या झाडावर पोरे उभा करून ठेवलेला असायचा.
आणि एके दिवशी छत्रपती शिवाजी राजांचा खेळ रंगात आला होता. आतमध्ये पोरांना तलवारबाजी, भालाफेक, घोडेस्वारी शिकवली जात होती आणि बाहेरच्या झाडावर ते खुणेचं पोरग टेहळणी करत बसलं होतं. आणि तेवढ्यात समोरून एक 15-16 वर्षाचं एक रांगडं पोरग येताना दिसलं. येणार पोर अनोळखी वाटलं. तसं त्या पोरानं बसलेल्या झाडावरनं हुबेहूब मोराचा आवाज काढला. आता मोराचा आवाज म्हणजे कोण? शिवाजीराजांना कळवायची, कुणीतरी अनोळखी येते, सावध राहा. शिवाजीराजांनी पोरांना सांगितलं, अरे मोराचा आवाज येतोय, कुणीतरी अनोळखी येतोय, तलवारी शस्त्र लपून ठेवा, विटीदांडूचा खेळ सुरू करा. अशी पोरांनी आतमध्ये तलवार शस्त्र लपून ठेवली. विटीदांडूचा खेळ सुरू झाला. तोपर्यंत बाहेरच्या झाडावर बसलेलं ते खुणेचं पोरग टपदिशी खाली पडलं होतं आणि येणाऱ्या 15-16 वर्षाच्या त्या पोराला विचारत होतं, कोण रे तू? असे पोर म्हणाल, रामोशाचा बहिर्जीजी. काय काम काढलंयस? राजाला भेटायचं होतं. का रे? बोलव की तुझ्या राजाला, मग सांगतो. तसे पोर म्हणाले, तू थांब इथंच, तू आलेला सांगाव राजाला देऊन येतो. पोरग आत गेलं, राजाला मुजरा केला, राज कोणीतरी रामोशीचा बहिर्जी आलाय जी. राजा म्हणले, घ्यात पाठवून. तसा बहिर्जी आत आला, शिवाजी राजांना मुजरा केला आणि राजाने बहिर्जीला विचारलं, बहिर्जी काय काम काढलंस रे? तसा बहिर्जी म्हणाला, राज आम्हाला बी घ्या की तुमच्या खेळात सामील करून. राजाने विचारलं, बहिर्जी काय काय येतो तुला? राजा सगळं येतं जी. राजा कसला बी आवाज काढतो, राजा कुणाची बी नक्कल करतो, राजा वेषांतर तर असं करतो ना की तुम्ही बी ओळखायचं नाही. असं पटला वाचला माणूस कामाचा तर ये. अरे बहिर्जी आत्तापासूनच आमच्या खेळात ये. असं बहिर्जी घुटमाळला. राजानं म्हणला, राज उद्यापासून येतो की. का रे? नाही राज, मी तुमच्या बरोबर चाललोय, हा सांगावा फक्त माझ्या बापाला देऊन आला असता राज. पण ठीक आहे, ये उद्यापासून. तसे बहिर्जी जायला निघाली बरं का. एक 4 पावलं पुढे गेले असतील, त्यांना काय वाटलं कोणास ठाऊक. आमचे बहिर्जी पुन्हा माघारी आले आणि राजांना म्हणताय, राज एक विचारू का? का रे? राजा तुमचं आत काय चाललंय हे बाहेर कोणाला कळू नये म्हणून बाहेरच्या झाडावर जो तुम्ही पोऱ्या उभा करून ठेवलाय ना, त्या पोराला सांगा की या दिवसात मोर ओरडत नाही. म्हणजे कोणीतरी जाणता माणूस यायचा आणि मोराचा आवाज ऐकायचा. तो म्हणायचा, या दिवसामध्ये मोर ओरडतच नाहीत, तर आवाज आला कुठनं राजा ऐकतं गवसून जागलाच. अशी सूक्ष्म निरीक्षण असलेले आमचे बहिर्जी नाईक होते आणि हेच बहिर्जी नाईक उद्याचे गुप्तहेर प्रमुख ठरले. आता गुप्तहेर प्रमुख म्हणजे काय? हे गुप्तहेर खातं म्हणजे काय? की शत्रूच्या सैन्यामध्ये सामील व्हायचं, शत्रूसारखंच बोलायचं, शत्रूसारखंच राहायचं आणि शत्रूची खडान खडा माहिती छत्रपती शिवाजी राजांना पोहोचवायची. आणि बहिर्जी नाईकांनी दिलेल्या प्रत्येक माहितीवर छत्रपती शिवाजी महाराज आपली मोहीम आखायचे.
अफजल खान हा शिवाजी राजांच्या भेटीला नाही तर शिवाजी राजांना दगाच करायला आला. ही बातमी बहिर्जी नाईकांनी शिवाजी राजांना पोहोचवली होती. आग्र्याच्या भेटीमध्ये काही दिवसांनी औरंग्यात छत्रपती शिवाजीराजांचा खून करणार आहे ही बातमीच बहिर्जी नाईकांनी शिवाजीराजांना पोहोचवली होती. तर तात्काळ शिवाजी महाराज तिथून बाहेर पडले नव्हे तर बहिर्जी नाईक आणि बहिर्जी नाईकांच्या हेर खात्यानं छत्रपती शिवाजीराजांना सुखरूप स्वराज्यामध्ये पोहोचवलंय. हे बहिर्जी नाईक एवढी गुप्तता पाळली आहे ना. आज मला खरंच सांगावं असं वाटतं, मी मुंबईला पनवेलला कार्यक्रमाला येतोय म्हणून माझ्या कार्यक्रमाच्या एवढ्या जाहिराती काढल्या, इथं फलक लावला, या आपल्या सगळ्या कार्यक्रमाच्या एवढ्या जाहिराती काढल्या, फलक लावला, मागं काही फलक लावले. साहेब, आम्ही छोटंसं कर्तृत्व निर्माण केलं ना, आम्ही त्यांचा विचार सांगायला आलो तर आमचे चौका चौकात फलक लागले. पण ज्यांनी छत्रपती शिवाजीराजांच्या खांद्याला खांदा लावून स्वराज्य निर्माण केलं ते बहिर्जी नाईक तुम्हा आम्हाला कुठल्या इतिहासाच्या पानावर दिसत नाही. याचं कारण काय? ते गुप्तहेर प्रमुख आहेत म्हणून त्यांची गुप्तता पाळणं गरजेचं होतं. अहो, एवढा त्याग केलाय ना बहिर्जी नाईकांनी. आम्ही यश निर्माण केलं, आम्हाला चौकात बोर्ड लागतोच. स्वराज्य निर्माण केलं, किती त्याग केला असेल बहिर्जी नाईकांनी, कुठल्या इतिहासाच्या पानावर दिसत नाहीत. किती त्याग केलाय छत्रपती शिवाजीराजांच्या दरबारामध्ये. बहिर्जी नाईक नावाचा मावळा आहे हे छत्रपती शिवाजीराजांच्या व्यतिरिक्त कुणाला फारसं माहिती नसायचं. माता भगिनीने एवढा त्याग बहिर्जी नाईकांनी स्वराज्यासाठी केलाय ना की आपला नवरा काय करतोय हे बहिर्जी नाईकांच्या बायकोला देखील माहिती नव्हती. एवढी गुप्तता बहिर्जी नाईकांची पाळली होती. एवढा त्याग बहिर्जी नाईकांनी केला होता. काय समर्पित केलंय? छत्रपती शिवाजीराजांनी सुरतेवर स्वारी केली. आपण राज्याभिषेकाचा एक पोस्टर बघतो, त्या राज्याभिषेकाच्या पोस्टरमध्ये एक इंग्रज अधिकारी छत्रपती शिवाजीराजांना लवण मुजरा करताना दिसतोय. तो इंग्रज अधिकारी एका ठिकाणी असं लिहितोय की छत्रपती शिवाजीराजांनी सुरतेवर स्वारी करायच्या आधी आमच्या वखारीच्या बाहेर एक भिकारी भीक मागत बसायचा. तो भिकारी समजा आम्ही त्याला रोज द्रव्य द्यायचो, रोज काही ना काहीतरी द्यायचो. पण छत्रपती शिवाजीराजांनी काही दिवसानंतर सुरतेवर स्वारी केली. पण ज्यावेळेला 6 जून 1674 ला ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला छत्रपती शिवाजीराजांचा राज्याभिषेक संपन्न झाला, त्यावेळेला आमच्या वखारीच्या बाहेर बसणाऱ्या त्या माणसामध्ये आणि शिवाजीराजांच्या बाजूला उभा राहणाऱ्या त्या मावळ्यामध्ये आम्हाला साम्य आढळलं. त्यावेळेला आमच्या लक्षात आलं की तो भिकारी नसून छत्रपती शिवाजीराजांचा मावळा होता. तो वेश करून त्या ठिकाणी नियोजन लावत होता आणि छत्रपती शिवाजीराजांनी सुरतेची लूट केली. याचा अर्थ इतिहासाची पानं चाळल्यावर एवढाच दिसतो, छत्रपती शिवाजी महाराज कुठलीही मोहीम करायच्या आधी पेरणी करण्याचं काम आमचे बहिर्जी नाईक करायचे. कधी विचार आला असेल का हो? यदा कदाचित कधी सापडलो तर संपून जाईल.
पण निष्ठा होती, त्याग होता, स्वाभिमान होता. ही निष्ठा, हा त्याग, हा स्वाभिमान आज बहिर्जी नाईकांनी तुम्हाला आम्हाला शिकवला. आत्ताच्या काळामध्ये तशी परिस्थिती राहिलीच नाही. आत्ताच्या काळामध्ये तसा त्याग राहिला नाही, तशी निष्ठा राहिली नाही, तसा स्वाभिमान राहिला नाही, तसा अभिमान राहिला नाही. तसे बहिर्जी नाईक, ही विचारधारा बहिर्जी नाईकांची आज तुम्हाला आम्हाला कळणं गरजेचं आहे. 6 जून 1674 ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला छत्रपती शिवाजीराजांचा राज्याभिषेक झाला. त्यावेळीची घटना बघा. छत्रपती शिवाजी महाराज राजसदरीवर उभा राहिले. रयतेच्या डोईवर सुखाचं छत्र धरणारे छत्रपती शिवाजी महाराज आज छत्रपती झाले. छत्रपती शिवाजी राजांच्या हातामध्ये एका भगवा ध्वज आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज उजव्या हातातून प्रत्येक मावळ्याला समोर बोलवून प्रत्येक मावळ्याला मोहरा देत आहेत आणि प्रत्येक मावळ्याचं कर्तृत्व छत्रपती शिवाजी महाराज राजसदरेवर सांगतायत. प्रत्येक मावळ्याला छत्रपती शिवाजी महाराज समोर बोलवतायत आणि छत्रपती शिवाजी महाराज त्या मावळ्याला मोहरा देऊन त्याचं कर्तृत्व राजसदरेवर सांगतायत. आणि त्याच वेळेला एका फकीराची वेशभूषा केलेला, मोठी दाढी वाढवलेला, हातामध्ये झोळी घेतलेला एक मावळा शिवाजी राजांच्या राजसदरेवर चढला. आणि जसा राजसदरेवर चढला ना, राजाच्या हातामध्ये एक भगवा ध्वज होता, उजव्या हातामध्ये हिरा माणका सोनं नाणं होतं. शिवाजी महाराज सत्कार करत होते, ओंजळ ओंजळ भरून प्रत्येकाला देत होते. शिवाजी महाराज.